Kannad तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने अनेक ठिकाणचे पत्रे उडून गेले, तर वीज पडून एक बैल व एक गाय ठार झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील चापानेर, जांभडी घाट, शिरोडी, बिबखेडा, चिंचखेडा तांडा परिसरात बारा मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. त्यातच दोन ठिकाणी वीज पडल्याने एक बैल व एक गाय ठार झाल्या. तालुक्यात बारा मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास चापानेर परिसरातील आठेगाव शिवारात रामदास गणपत पेंढाकर यांच्या गट क्रमांक चारमध्ये झाडाखाली बांधलेला एक बैल सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वीज पडल्याने ठार झाला. तर जांभडीघाट येथील शेतकरी धोंडीराम काळू सोनवणे यांच्या गट क्रमांक चौऱ्याहत्तरमध्ये वीज पडून गाय ठार झाली आहे. वादळामुळे चिंचखेडा तांडा येथील सार्वजनिक असलेल्या स्मशानभूमीचे शेड वादळामुळे कोसळले. शिरोडे येथील लक्ष्मण गायकवाड यांच्या घराचे व गोठ्यावरील पत्रे वादळामुळे उडून गेले. तर बिबखेडा येथील देवचंद गायकवाड यांच्या घराचे पत्रे वादळामुळे उडून गेले आहे. वादळामुळे उडून गेलेल्या पत्र्यामुळे कुणालाही दुखापत झालेली नाहीये. गेल्या तीन दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचा कांदा, बाजरी यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.